माझ सोलापूर न्यूज चॅनल विधानसभा अधिवेशना दरम्यान आमदार अबू आझमी यांनी असे वक्तव्य केले आहे मराठा समाजाप्रमाणे मुस्लिम समुदायाने आरक्षणाची मागणी केली तर हे लोक गोळ्या घालतील सोलापुरातील सामाजिक कार्यकर्ते व प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेचे शहर संपर्क प्रमुख जमीर शेख यांनी प्रत्युत्तर देत राज्य सरकारवर टीका केली आहे गोळ्या घालण्यासाठी हे पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान नाही आहे मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाने आरक्षणासाठी जे कष्ट घेतले त्या प्रकारचे कष्ट घेण्याची तयारी मुस्लिम समाजात असावी काँग्रेस राष्ट्रवादी यांनी मुस्लिम समाजाचा फक्त मतांसाठी वापर केला आहे एम आय एम देखील मुस्लिम आरक्षणासाठी एक शब्द देखील बोलत नाही असे जमीर शेख यांनी बोलताना सर्वच पक्षांवर टीका केली मराठा मुस्लिम के केलं मुस्लिम मुस्लिम समाजाला आरक्षण पाहिजे की न पाहिजे आता एक एक लक्षात घ्या आताच आपण बघितलं आज समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलण्यात आला मराठा आर समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी अनेक वर्षापासून होती आणि अनेक मराठा समाजातील मुलांनी हे आरक्षण मिळावं म्हणून आत्महत्या केली त्यांचं खूप मोठं बलिदान आहे आणि हे एवढा मोठा बलिदानानंतर आज एवढे रात्रंदिवस ती मेहनत घेतल्यानंतर आज आरक्षणासाठी ज्यांना आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे पण एकंदरीत आपण बघतोय की मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून मुस्लिम समाज उभा होता आजही आहे आणि उद्याही असणारा आणि या समाजालासुद्धा आरक्षण द्यावं म्हणून मराठा समाजाने सुद्धा मागणी केली होती त्याच्यावर सरकार अजूनही विचार केलेला आहे दुसरी गोष्ट सांगतो मान्य उच्च न्यायालयाने सांगितलं होतं की ही, मुस्लिम समाजाची परिस्थिती सध्या अगदी वाईट झालेली आहे मागासवर्गीय समाजापेक्षाही बिघड परिस्थिती मुस्लिम समाजाची आहे आणि त्यांना शैक्षणिक आणि नोकरीमध्ये ज्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी केली होती आणि त्याचा निर्णय दिला होता परंतु अद्यापही सरकार त्याच्यावर विचार करायला तयार नाही तिसरी गोष्ट सांगतो की ज्या मुस्लिम मतावर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आतापर्यंत ज्यांना सत्ता उपभोगली ते मात्र या मुस्लिम आरक्षणासंदर्भात ब्रज शब्द काढत नाही आहे त्यांचाही मी या माध्यमातून निषेध करतो चौथी एक गोष्ट सांगतो ज्या मुस्लिम मतावर ओ सी आणि त्यांची पार्टीसुद्धा त्या ठिकाणी काम करते ते सुद्धा मुस्लिम आरक्षणासाठी एकदाही रस्त्यावर येत नाही ही बाब खेदाची आणि चिंताजनक आहे पाचवी गोष्ट तुम्हाला एक महत्वाची सांगतो महाराष्ट्रातील तमाम मुस्लिम समाजांनी आता आरक्षणासाठी आपला लढा तीव्र करणे गरजेचे आहे आबू आझमी सांगितली की गोळ्या घालते गोळा घाललेला काय हे काय पाकिस्तान नाही आहे का अफगाणिस्तान नाही आहे हे संविधानाचं राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेला हा देश आहे आणि या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो संविधानिक पद्धतीने मुस्लिम समाजाने आपली मागणी नेत्या मंडळीनं बाजूला फेकून जर केली तर नक्कीच मुस्लिम समाजालासुद्धा आरक्षण मिळू शकतं पण त्याच्यासाठी मराठा समाजाने जेवढा अथक परिश्रम घेतला जेवढं बलिदान दिलं तेवढी बलिदान देण्याची त ताकद मुस्लिम समाजाने ठेवणे गरजेचे आहे आणि मी या माध्यमातून सांगतो की मुस्लिम समाजाने आता मात्र ओळखून घ्यावं की काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल किंवा तुमच्यावर खोटं प्रेम करणारे हे लोक तुमचे नाही आहेत तुमच्या मतापुरती तुमच्यासोबत आहेत मतं घेतल्यानंतर तुमच्याशी यांचं काही देणं घेणं नाही मुस्लिम समाज राहिला का मेला का या काँग्रेस राष्ट्रवादीला तर नक्कीच माहित की हे लोक त्यांच्या कामाचे नाही आहे आप आपल्या सोबत राहणाऱ्या माणसासोबत राहावं एवढंच मी मुस्लिम समाजाला विनंती करते माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझं सोलापूर न्यूज चॅनेल